नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यातील महत्त्वाच्या शिखर परिषदा आणि बैठका अभ्यासणार आहोत. तर चालू घडामोडीमध्ये हा घटक खूप महत्त्वाचा असतो. तो घटक म्हणजे कोणता, तर शिखर परिषदा आणि बैठका. तर त्या कोठे झालेल्या आहेत, त्याची थीम काय आहे, उद्देश काय आहे, त्याचा कालावधी काय होता, हे सर्व आज आपण अभ्यासणार आहोत. तर हा घटक खूप महत्त्वाचा असणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जानेवारी ते मार्च 2025 मधील जे आपण व्हिडिओ बनवत आहोत त्याच्या PDF हवे असतील तर याच्या सर्व PDF आपण Spardhabhyas या ॲपवरती अपलोड केलेले आहेत. तर नक्की या PDFचा लाभ घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर बघा, मध्य प्रदेशातील भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आवृत्ती आहे 31वी. कालावधी होता 3 ते 6 जानेवारी 2025 आणि याचा विषय होता आरोग्य आणि निरोगीपणासाठी पारिस्थितिकी तंत्र समजून घेणे. 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025 मध्य प्रदेशातील भोपाळ या ठिकाणी. ग्रामीण भारत महोत्सव 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले? दिल्ली या ठिकाणी आयोजन करण्यात आले ग्रामीण भारत महोत्सव 2025 चे. कालावधी होता 4 ते 9 जानेवारी. थीम होती विकसित भारत 2047 साठी एक लवचिक ग्रामीण भारताची निर्मिती. नेक्स्ट आहे, 18वी प्रवासी भारतीय दिवस परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? ओडिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आवृत्ती होती 18वी. कालावधी होता 8 ते 10 जानेवारी 2025 दरम्यान आणि या परिषदेचा विषय होता विकसित भारतासाठी डायस्पोराचे योगदान. 3 जानेवारी 2025 रोजी 7व्या आयलँड डेव्हलपमेंट एजन्सीच्या बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले? अमित शहा यांनी. 3 जानेवारी 2025 रोजी झालेली आहे. आवृत्ती होती 7वी आणि बैठकीचे अध्यक्ष होते अमित शहा. इंडस फूड व्यापार प्रदर्शनाची 8वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश. तर बघा, इंडस फूड व्यापार प्रदर्शन 2025 ही 8वी आवृत्ती होती. कालावधी होता 8 ते 10 जानेवारी 2025. नेक्स्ट आहे, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 कोठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कालावधी होता याचा 10 ते 12 जानेवारी 2025. उद्देश होता विकसित भारतासाठी नाविन्यपूर्ण उपाय सादर करण्यासाठी तरुणांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देणे.
नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये Third Eye Asian Film Festival कोठे आयोजित करण्यात आले? मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आले. 2026मध्ये राष्ट्रकुल देशांच्या संसदेचे अध्यक्ष आणि पीठासीन अधिकारीची 28वी परिषद कोणता देश आयोजित करणार आहे? भारत आयोजित करणार आहे ही परिषद. 10 जानेवारी 2025 रोजी आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची दुसरी बैठक कोठे आयोजित करण्यात आली? आसाममधील काझीरंगा या ठिकाणी. बघा, आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषद 2025 ही दुसरी आवृत्ती होती आणि कालावधी होता 10 जानेवारी 2025 रोजी आसाम येथील काझीरंगा. 13 जानेवारी 2025 रोजी उद्योजकता विकास परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आयोजन करण्यात आले. थीम होते उद्योजकांचे सक्षमीकरण, पशुधन अर्थव्यवस्था बदलणे. नेक्स्ट आहे, 12 जानेवारी 2025 रोजी गान नगाई 2025 महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? मणिपूर या राज्यात आयोजित करण्यात आला. आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव 2025 कोठे साजरा करण्यात आला? गुजरातमध्ये 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीनिमित्त आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव 2025 गुजरात या राज्यात आयोजित करण्यात आला. जागतिक आर्थिक मंचाची 55वी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? स्वित्झर्लंडमधील दावोस या ठिकाणी. आवृत्ती होती 55वी. बघा, 2025 मधील जी आवृत्ती होती ती 55वी होती. स्वित्झर्लंडमधील दावोस या ठिकाणी आयोजित करण्यात आली. कालावधी होता 20 ते 24 जानेवारी 2025. 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आला. कालावधी होता 15 ते 19 जानेवारी 2025. 2025ची तिसरी राष्ट्रीय खाण मंत्री परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? ओडिसा या राज्यात आयोजित करण्यात आली. तिसरी आवृत्ती तिसरी होती. बघा, राष्ट्रीय खाण मंत्री परिषदेची 2025ची ही आवृत्ती तिसरी होती. ठिकाण होते ओडिसा. खाण क्षेत्रातील महत्त्वाच्या धोरणांवर चर्चा करण्यासाठी एक मंच प्रदान करणे हा यामागचा उद्देश होता. 27वी इंटरनॅशनल ग्लास काँग्रेस 2025 कोठे आयोजित करण्यात आली? कोलकाता या ठिकाणी आयोजित करण्यात आली. कालावधी होता 20 ते 24 जानेवारी 2025. 17 जानेवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025चे उद्घाटन कोठे केले? नवी दिल्ली या ठिकाणी केलेले आहे. 2025ची इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो ही दुसरी आवृत्ती होती. कालावधी होता 17 ते 22 जानेवारी. थीम होती Beyond Boundaries, Co Creating the Future of the Automotive Value Chain.
नेक्स्ट आहे, पहिली ऑलिम्पिक संशोधन परिषद कोणत्या राज्यात होणार आहे? गुजरात राज्यामध्ये होणार आहे. कालावधी असणार आहे बघा, सॉरी, गुजरात या राज्यामध्ये झालेली आहे पहिली ऑलिम्पिक संशोधन परिषद. कालावधी होता 27 ते 30 जानेवारी 2025. गुजरात राज्यातील गांधीनगर या ठिकाणी पहिली ऑलिम्पिक संशोधन परिषद आयोजित करण्यात आली. जानेवारी 2025मध्ये आदिवासी व्यवहार मंत्रालयाने प्रधानमंत्री जीवनमानावर जिल्हा दंडाधिकाऱ्यांची राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली? नवी दिल्ली या ठिकाणी. 21 जानेवारी 2025 रोजी क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची 9वी बैठक कोठे झाली? वॉशिंग्टन या ठिकाणी. बघा, 2025ची क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची ही 9वी आवृत्ती होती. कालावधी होता 21 जानेवारी 2025 रोजी वॉशिंग्टन या ठिकाणी आयोजित करण्यात आली. क्वाडमध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका यांचा समावेश होतो. तर भारत 2025मध्ये क्वाड समिटचे यजमानपद भूषवणार आहे. नेक्स्ट आहे, राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलन 2025चे आयोजन करण्यात आले? पुणे या ठिकाणी. आवृत्ती तिसरी, कालावधी होता 31 जानेवारी ते 2 February. BRICS Youth Council Entrepreneurship Working ग्रुपच्या बैठकीचे अध्यक्ष कोण असेल? भारत देश असणार आहे. कालावधी असणार आहे 3 ते 7 मार्च 2025 दरम्यान. थीम असणार आहे शाश्वत विकासासाठी युवा उद्योजकता. नेक्स्ट आहे, 1 फेब्रुवारी 2025 रोजी जागतिक पुस्तक प्रदर्शन 2025चे उद्घाटन कोठे झाले? नवी दिल्ली या ठिकाणी. वर्ल्ड बुक फेअरचा फोकस देश रशिया हा होता. नेक्स्ट आहे, पहिली जागतिक न्याय शिखर परिषद 2025 कोठे होणार आहे? दुबई या ठिकाणी. दुबई UAE या देशातील दुबई या ठिकाणी होणार आहे. कालावधी असणार आहे 12 ते 13 एप्रिल 2025 दरम्यान. आदिवासी सांस्कृतिक संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? प्रयागराज या ठिकाणी. कालावधी होता 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी. कोणत्या देशाने प्रथमच World Audio Visual Entertainment Summit 2025 आयोजित केली आहे? भारताने आयोजित केली. ठिकाण होते नवी दिल्ली. कालावधी होता 5 ते 9 फेब्रुवारी. 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला? हरियाणातील फरीदाबाद या ठिकाणी. आवृत्ती होती 38वी. कालावधी होता 7 ते 23 फेब्रुवारी 2025. थीम स्टेट आहेत ओडिसा आणि मध्य प्रदेश. सहभागी देश बिमस्टेक देश.
19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन 2025 कोठे आयोजित करण्यात आले? छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आवृत्ती होती 19वी. कालावधी होता 21 ते 23 फेब्रुवारी 2025. अध्यक्ष होते डॉक्टर अशोक राणा. संमेलनाचा विषय होता संवैधानिक मूल्ये. नेक्स्ट आहे, दिल्ली इंटरनॅशनल लेदर एक्स्पो 2025 कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. आवृत्ती होती सहावी. कालावधी होता 20 ते 21 फेब्रुवारी 2025 आणि ठिकाण होते नवी दिल्ली. 15वा एरो इंडिया 2025 शो कोठे आयोजित करण्यात आला? बेंगळुरू या ठिकाणी. आवृत्ती होती 15वी. कालावधी होता 10 ते 14 फेब्रुवारी 2025. थीम होती The Runway to a Billion Opportunities. 10 February 2025 रोजी चौथा भारत UK ऊर्जा संवाद कोठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. 10 फेब्रुवारी 2025 रोजी परीक्षा पे चर्चाची आठवी आवृत्ती कोठे झाली? नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय नौदल प्रमुखांची परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. कालावधी होता 8 आणि 9 फेब्रुवारी 2025 रोजी. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्यात पहिली बिमस्टेक यूथ समिट 2025 आयोजित करण्यात आली? गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी. कालावधी होता 7 ते 11 फेब्रुवारी 2025. थीम होती बिमस्टेकमध्ये देवाणघेवाणीसाठी युवकांचा पूल. भारतीय कला इतिहास काँग्रेसचे 32वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? नोएडा. कालावधी होता 8 ते 10 फेब्रुवारी 2025. थीम होती कला आणि संस्कृतीतील भारतीय महाकाव्यांचे प्रस्तुतीकरण. AI action समिटमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशाला भेट दिली? फ्रान्स या देशाला. बघा, फ्रान्समध्ये झालेली होती AI action summit. कालावधी होता 10 आणि 11 फेब्रुवारी 2025 दरम्यान. 14वे आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच कोठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. 12 ते 15 फेब्रुवारी 2025 दरम्यान आयोजन करण्यात आले. थीम होती आशिया पॅसिफिकमधील निळ्या वाढीला हिरवे करणे. 16 ते 18 फेब्रुवारी दरम्यान 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? प्रयागराज या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेची वार्षिक परिषद प्रथमच कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? भारतामध्ये आयोजित करण्यात आली, भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी. कालावधी होता 10 ते 14 फेब्रुवारी 2025. थीम होती Next Generation Administrative Reforms: Reaching and Last Mile.
10 फेब्रुवारी 2025 रोजी जागतिक सरकार शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? दुबई, संयुक्त अरब अमिराती. 12वी आवृत्ती होती. विषय होता भविष्यातील सरकारांना आकार देणे. फेब्रुवारी 2025मध्ये नवम परहेरा महोत्सव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? श्रीलंका, कोलंबो या ठिकाणी आयोजन करण्यात आले याचे. 14 फेब्रुवारी 2025 रोजी भारत टेक्स 2025 कोठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्ली. 14 ते 16 फेब्रुवारी 2025 दरम्यान 10वी आंतरराष्ट्रीय महिला परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? बेंगळुरू. 14 फेब्रुवारी 2025 रोजी 24व्या दिव्यकला मेळाव्याचे आयोजन कोठे करण्यात आले? जम्मू काश्मीर. कालावधी होता 14 ते 24 फेब्रुवारी. 15व्या आंतरराष्ट्रीय जागतिक औषधकोशिकीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली. कालावधी होता 5 ते 7 फेब्रुवारी 2025 दरम्यान. 13 फेब्रुवारी 2025 रोजी चौथी No Money for Terror Conference 2025 कोठे आयोजित करण्यात आली? जर्मनीतील म्युनिक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आदी महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली. कालावधी होता 16 ते 24 फेब्रुवारी 2025. 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी 8वी हिंद महासागर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? ओमानमधील मस्कत या ठिकाणी. 6 आणि 7 जुलै 2025 रोजी ब्रिक्स शिखर परिषद कोणता देश आयोजित करणार आहे? ब्राझील. ब्राझीलमधील रिओ दी जानेरो या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात येणार आहे. 18 फेब्रुवारी 2025 रोजी कचरा पुनर्वापर आणि हवामान बदल 2025 परिषदेचे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केले? भूपेंद्र यादव. तर ही परिषद नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती 18 फेब्रुवारी 2025 रोजी. फेब्रुवारी 2025मध्ये ट्रान्सजेंडर्सची पहिली अखिल भारतीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली? अजमेर या ठिकाणी. आणि तबाईंच्या स्मरणार्थ ही परिषद आयोजित करण्यात आलेली होती. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आले. 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान हे आयोजित करण्यात आले आणि याचे अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर. 9वा आशिया आर्थिक संवाद 2025 कोठे आयोजित करण्यात आला? पुणे या ठिकाणी. कालावधी होता 20 ते 22 फेब्रुवारी. विषय होता विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान. 19 फेब्रुवारी 2025 रोजी 13वी मलेशिया भारत संरक्षण सहकार्य समितीची बैठक कोठे पार पडली? क्वालालंपूर या ठिकाणी.
21 फेब्रुवारी 2025 रोजी सोल लीडरशिप कॉन्फरन्स 2025च्या पहिल्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. प्रमुख पाहुणे होते भूतानचे पंतप्रधान दाशो त्शेरिंग तोबगे. 18 आणि 19 फेब्रुवारी 2025 रोजी दुसरी अखिल भारतीय राज्य जलमंत्र्यांची परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? राजस्थानमधील उदयपूर या ठिकाणी. विषय होता भारत 2047 एक जल सुरक्षित राष्ट्र. 24 आणि 25 फेब्रुवारी 2025 रोजी कोणत्या मंत्रालयाने नवी दिल्ली येथे सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचे आयोजन केले? कामगार आणि रोजगार मंत्रालय. पुसा कृषी विज्ञान मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली. कालावधी होता 22 ते 24 फेब्रुवारी. थीम होती उन्नत शेती विकसित भारत. 20 फेब्रुवारी 2025 रोजी 51व्या खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? मध्य प्रदेश. 22 फेब्रुवारी 2025 रोजी पश्चिम प्रादेशिक परिषदेची 27वी बैठक कोठे झाली? महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी. 20 आणि 21 फेब्रुवारी 2025 रोजी G20 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे झाली? दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग या ठिकाणी. ताज महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला? आग्र्यातील शिल्पग्राम या ठिकाणी. 18 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान हा आयोजित करण्यात आला. ह्याची थीम होती धरोहर. 24 फेब्रुवारी 2025 रोजी मध्य प्रदेशमध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आली? भोपाळ या ठिकाणी. फेब्रुवारी 2025मध्ये आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शन 2025 कोठे आयोजित करण्यात आला? हैदराबाद या ठिकाणी. 24 आणि 25 फेब्रुवारी 2025 रोजी कार्बन मार्केट्स नेचर या विषयावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली या ठिकाणी. 24 आणि 25 फेब्रुवारी 2025 रोजी महिला शांती सैनिकांसाठी पुढाकार परिषद कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. विषय होता Women in Peacekeeping a Global South Perspective. 27 February 2025 रोजी भारत कॉलिंग कॉन्फरन्स 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? मुंबई. 12वा प्रादेशिक 3R आणि सर्क्युलर इकॉनॉमी फोरम कोठे आयोजित करण्यात आला? जयपूर या ठिकाणी. कालावधी होता 3 ते 5 मार्च. थीम होती आशिया पॅसिफिकमध्ये SDGs आणि कार्बन तटस्थता साध्य करण्याच्या दिशेने सर्क्युलर समाजाची जाणीव.
सरस उपजीविका मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला? नोएडा या ठिकाणी. आवृत्ती होती 5वी. कालावधी होता 21 फेब्रुवारी ते 10 मार्च 2025 दरम्यान. उद्दिष्ट होते ग्रामीण कारागीर यांना त्यांच्या उपजीविकेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्वसमावेशक वाढीसाठी मदत करणे. फेब्रुवारी 2025मध्ये अंतराळ किरणोत्सर्ग मानवी अंतराळ मोहिमांवरील आंतरराष्ट्रीय रेडिओबायोलॉजी परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली या ठिकाणी. 28 फेब्रुवारी 2025 रोजी जहा ए खुसरो 2025 महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. 8 मार्च 2025 रोजी नारी शक्ती से विकसित भारत परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली. 4 मार्च 2025 रोजी अरब लीग शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? इजिप्तमधील कैरो या ठिकाणी. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. आवृत्ती होती 24वी. कालावधी होता 5 ते 7 मार्च 2025 दरम्यान. थीम होती शाश्वत विकास आणि हवामान उपायांना गती देण्यासाठी भागीदारी. मार्च 2025मध्ये राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक कोणत्या राज्यात पार पडली? गुजरात राज्यामध्ये पार पडली. गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सासनगीर या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आलेली होती. ही बैठक राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक. कोणत्या केंद्रशासित प्रदेशात 67वे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आले? दिल्ली. 3 मार्च 2025 रोजी अभ्यागत परिषद 2024-25 कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. राष्ट्रीय फलोत्पादन मेळा 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? बेंगळुरू. 28 फेब्रुवारी 2025 रोजी 9वी राष्ट्रीय आरोग्य शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? ओडिसातील पुरी या ठिकाणी. महिलांच्या स्थितीवरील संयुक्त राष्ट्र आयोगाचे 69वे अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले? अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी. कालावधी होता 10 ते 21 मार्च 2025 दरम्यान. ग्रीडकॉन 2025 कोठे आयोजित करण्यात आले? नवी दिल्ली, 9 ते 11 मार्च दरम्यान. 5 मार्च 2025 रोजी विविधता का अमृत महोत्सवच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले? द्रौपदी मुर्मू. संयुक्त राष्ट्रांच्या नार्कोटिक ड्रग्ज आयोगाच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद पहिल्यांदाच कोणत्या देशाने भूषवले? भारत. व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्रातील भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत शंभू एस कुमारन यांनी 10 ते 14 मार्च 2025 या कालावधीत ऑस्ट्रियातील व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्र कार्यालयात अध्यक्षपद भूषवले.
पर्पल फेस्ट 2025 कोठे आयोजित करण्यात आला? राष्ट्रपती भवन, अमृत उद्यान. रायसिना डायलॉगच्या 10व्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. प्रमुख पाहुणे होते न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन. कालावधी होता 17 ते 19 मार्च 2025. थीम होती कालचक्र, पीपल, पीस अँड प्लॅनेट. कोणत्या देशात आशियाई गेमिंग शिखर परिषद 2025 आयोजित करण्यात आली होती? फिलिपिन्स देशातील मनिला या ठिकाणी आयोजित करण्यात आली. कालावधी होता 17 ते 19 मार्च. आवृत्ती होती 7वी. 17 ते 19 मार्च 2025 दरम्यान क्वाड कार्यशाळा कोठे आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. 19 मार्च 2025 रोजी 14वी आसियान संरक्षण मंत्र्यांची दहशतवाद विरोधी बैठक प्लस बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? नवी दिल्ली. मलेशिया हा बैठकीचा दुसरा सहअध्यक्ष देश होता. 2025मध्ये कोणत्या देशाने पहिल्यांदाच G20 व्यापार आणि गुंतवणूक कार्यगट बैठकीचे आयोजन केले? दक्षिण आफ्रिका या देशाने केले. कालावधी होता 18 ते 20 मार्च. 19 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय डोप टेस्टिंग लॅबोरेटरी वार्षिक परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली. थीम होती डोपिंग विरोधी विज्ञान, नवोपक्रम आणि आव्हाने. 18 मार्च 2025 रोजी India Innovation Summit Leading Solutions for TB एलिमिनेशनचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. 6 आणि 7 मार्च 2025 रोजी भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त नदी आयोगाची 86वी बैठक पार पडली? बांगलादेश. ठिकाण होते कोलकाता. उद्दिष्ट होते भारत आणि बांगलादेश दरम्यान वाहणाऱ्या नद्यांच्या समस्येवर चर्चा करणे. FATF खाजगी क्षेत्र सहकार्य मंच 2025ची वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? मुंबई. कालावधी होता 25 ते 27 मार्च. अध्यक्ष होते RBI governor Sanjay Malhotra. जमीन प्रशासनावर आंतरराष्ट्रीय कार्यशाळा कोठे आयोजित करण्यात आली? हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी. कालावधी होता 24 ते 29 मार्च 2025. 22 मार्च 2025 रोजी नीती आयोगाने भारतीय नवोन्मेषण परिसंस्थेत समन्वय निर्माण करणे या विषयावरील राष्ट्रीय कार्यशाळा कोठे आयोजित केली होती? गांधीनगर या ठिकाणी. थीम होती भारतीय नवोन्मेषी परिसंस्थेत समन्वय निर्माण करणे. 29 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय पर्यावरण परिषद 2025चे उद्घाटन कोणी केले? द्रौपदी मुर्मू यांनी. याचा उद्देश होता पर्यावरणीय कायद्यांच्या कायदेशीर पैलूवर आणि त्याची योग्य अंमलबजावणी यावर लक्ष केंद्रित करणे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च या 3 महिन्यातील महत्त्वाचा घटक अभ्यासलेला आहे, शिखर परिषद आणि बैठका. तर यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.